सकाळी सकाळी उठण्याची ना मजाच वेगळी आहे. सकाळी उठलो ना तर पूर्ण दिवस फ्रेश जातो. धावायला आलो ना, हे पाववाले काका आहेत ना, सकाळी सकाळी गावामध्ये येतात रे.
Good morning. Good morning guys. तुम्हाला बोललेलो मी का काल धावायला येणार होतो. धावायला आम्ही रोज येतो, कधी लवकर येतो कधी लेट येतो, पण मोस्टली ना 6 ते 7च्या दरम्यान आम्ही येतोच येतो. थोडासा 5-10 मिनिटं इकडे तिकडे होतातच सगळे, मला पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे, पण तुम्ही पण रनिंगला येत जा. हा बघा माझा मित्र दादू, तो पण धावतो. आणि समोर बघा रॉबिन आमचं पुढं.
पावसाच्या वातावरणामुळे ढगांच्या आड लपला सूर्य आणि शूट आज परत फेल गेला. सॉरी भावांनो.
हा आमच्या गावाचा झाड आहे ना, पूर्ण छत्रीसारखं आहे. इथं पावसात जरी तुम्ही उभे राहिले ना तरी भिजणार नाही बघा. आणि त्याच्या फुलं बघा किती भारी, फ्लावरिंग बघा किती आहे. पूर्ण झाड भरलं फ्लावरिंगने. आणि आम्ही एक प्लग केला, ॲक्च्युली प्लग नव्हता करायला पाहिजे, पण आता तुम्हाला दाखवायचा होता तर केला.
डॉगी आणि रॉबिनचा एकदम जंगी सामना, एकदम दोघं आमने सामने, एकमेकांके डोले में डोले डालते हुए, रॉबिन भाई पीछे पीछे, डॉगेश उसके आगे आगे.
डॉगेश भाई थोड़ा सा डर गए. अभी अपना मैदान छोड़ते हुए रॉबिन ने भी अपना मैदान छोड़ दिया.
रॉबिनने त्याला म्हणजे आता पळून लावला, त्याच्या अक्षरशः हवा टाईट झाली, तो परत आला.
रॉबिन चला अभी अपने अपने घर और डॉगेश भाई चला अपने अपने घर. अभी और रॉबिन ने फिर से एंट्री मारी और ये डॉगेश भाई का काढ़ा लिया और डॉगेश भाई धूम पलया.
आता काय सोडत नाही. पळाला आहे.
रॉबिन जिंकल्यानंतर आता एक्सरसाइज केली मस्त. फास्ट फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवतो, नाही तर तुम्ही बोर व्हाल. त्याच्यानंतर मग मेडिटेशन.